मित्रांनो, बकासुर महाराष्ट्राचा लाडका बैल आहे, नेहमी विजेतेपद घेत असतो, पण एखाद्या मैदानात पराभव होतो तर पराभवाकडे कसं पाहतात? माझ्यासोबत आहेत वैभव. कारण मी तुम्हाला सांगतो, हा बैल जिंकतो, पराभव झाला की अनेक लोकांची मनं दुखावली जातात. तर मला एका प्रेक्षकांनी मागणी केली की पराभव झाल्यानंतर काय चाल चालू असतं ते विचारूया. माझ्यासोबत आहेत वैभव, कसं बघताय?
नाही, गाडी आपली पहिले उतरलेली आहे, त्यात मला आनंद आहे. पण जरा कुठं लॉबी होती त्याच्यामुळे ने- पंचांनी गाडी बाद दिली.
हम्म. हम्म.
मग एक गरीबाला आज न्याय बी दिला त्यांनी मैदानात.
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे आजच्या मैदानात मी म्हणत नाही, पण काय होतं पराभव, कारण जसा बैल उतरला की प्रत्येकाला वाटतं की बकासुर जिंकावं, पण ज्यावेळेस पराभव होतो त्यावेळेस तुमच्या डोक्यात काय चालू असतं?
हम्म. हे गाडी पळती चांगली आहे आणि मागच्या वेळेस गाडी इथं फायनलला राहिली होती.
हम्म. हम्म.
पण आता काय आलंय, जरा बैल आता ते तास बुजलेली होती, सकाळी गटाला फरकाने गाडी लागली, तास बुजली होती म्हणून शंभूला काय तास नसून दिसलं तर थोडी गाडी तिकडे सरकली आणि ह्याची गाडी सुटल्याच्या नंतर काय होतं, पब्लिकला आवाज करतं, त्याच्यामुळे थोडं मग कुठंतरी बैल होतो.
हम्म. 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 आजच्या मैदानात मी नाही बोलत, म्हणजे नेहमीच सांगतोय, ज्यावेळेस पराभव होतो ब भरपूर बकासुरचे चाहते जगभरात आहेत, तर ते खूप नाराज होतात. तर काय तुमचं काय चालू असतं? कारण अपेक्षा खूप आहेत बकासूरकडून प्रत्येकाला.
आता सगळ्या म्हणलं तरी त्याच्या हाताने एवढं सांगायचं, सगळ्या टॉपच्या बैलांसोबत आपण पडलो, बैलाला बैलच पुरत नाही तर आम्ही तरी कुठून बैल आणायचे आता.
हम्म. हम्म.
मग आता ही टॉ टॉपची बैल आहेत, पण ती बैलाला बैलच पुरत नाही.
हम्म.
अशी मोजकीच बैल आहे की त्या बैला सगळं आपण फायनलला राहतो. तर आम्ही तर आम्ही पण शोधात आहे आम्हाला कुठला बैल चांगला पुरल, पण आज तो बैल पुरतो आपल्याला शंभू.
हम्म.
आणि गाडी चांगली पळते ती राहते फायनल राहते, दोन मैदानात राहिली <clears throat> त्यामुळे ती गाडी हाणली आज.
हम्म.
आणि त्यांच्या गावाच्या इथं मैदान होतं, पैलवान म्हणले आपल्याला एकदा बैल पाहिजे म्हणून एक शब्दा काहीतरी त्यांना बैल दिलता.
हम्म. बरं, अजून एक प्रश्न विचारायचा आणि ही प्रेक्षकांच्या मनातील प्रश्न आहे की ज्यावेळेस पराभव होतो का नाही तर कसं होतं, म्हणजे बकासूरचे चाहते एवढे आहेत की काय काय निघून जातात मधूनच, जसं तेंडुलकर आउट झालं की तसे बकासूरचे चाहते ती ब बैलगाड्या बघत नाहीत.
हो,
तर त्यांना काय आज म्हणून मला सांगायचं, त्यांना काय सांगाल की अनेक प्रेम करणारे बकासूरवर आहेत चाहते त्याचे?
त्यांना एकच सांगणं आहे, आपल्याला हार काय कायमची नाही आहे आणि जीत पण काय कायमची नाही.
हम्म.
खेळ हे हारजीत होत असते, कधीतरी दुसऱ्यांना बी गुलाल भेटतो.
हम्म.
आपला बैल जोरदार मग एखाद्या मोठ्या मैदानात कमबॅक करतो.
हम्म.
आणि मला वाटतं की बकासूरचा कुठल्या बैलानं पराभव केला तर त्याची चर्चा महाराष्ट्रभर जादा होती.
त्याची महाराष्ट्रभर होती, पण अशा मालकांनी शर्ट बिर्ट काढून नसलं कुठं तरी मग आपल्याला गाडी पळून मारा आणि मग तुम्ही शर्ट बिर्ट काढा.
हम्म.
आत्ता पण बघितलं आपण ते तीन नंबरला जी गाडी उतरली ते शर्ट बिर्ट काढून नाचवते, ते चुकीचं आहे.
हम्म. नाही, तसं केलं नाही पाहिजे, कारण हा ब
काय होतं मग आपल्या मनात एक हे होतं, ज्याला ह्यो काय पळून मारणार मग तू
हम्म. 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 नाही, चुकीचं आहे, कारण हा ॲक्च्युली
तुझी गाडी तीन नंबरला उतरली आणि तू शर्ट काढून नाचतो.
कारण हा बैल मुळात मित्रांनो हा बैल आहे हिंदकेसरी आणि सगळं ह्यानं मिळवले, तर त्यांचा तो सर्वोच्च क्षण असतो वैभवजी, बकासूरची गाडी मारणं म्हणजे सर्वोच्च.
असतो. प्रत्येकाने आनंद प्रत्येकाने आनंद व्यक्त करा, पण पुढच्याला काही त्रास होईल, पुढच्याच्या मनात आपण कुठंतरी काही हे नाही का, त्या त्या हिशोबाने तुम्ही आनंद व्यक्त करा.
हम्म. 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 बर, ज्यावेळेस पराभव होतो त्यावेळेस बकासूरच्या वागण्यात काय फरक जाणवतो?
<clears throat> बैल जवळ कोणालाच येऊन देत नाही. आत्ता बघितलं तुम्ही धरून देत नव्हता बैल, आणि पराभव झाला झाला की बैल अजिबात म्हणजे त्याला क- समोर धरायचंच नाही, लय त्रास देतो बैल.
हां. हम्म. बर.
म्हणजे त्याच्या चाहत्यांचे नाही का, म्हणजे चाहते पण नाराज होते, तसा बैल बी नाराज होतो.
बरं बरं बरं. मित्रांनो, अशी मुलाखत कधी घेतली नाही आणि मी ही घेण्याचा का प्रयत्न करतोय, कारण ती मानसिकता तुमची कशी मानसिकता असतात, आपल्याला जायचे घरी सगळे विचारणारे असतात, तुम्हाला किती कॉल येत असणार, तर कसं तुम्ही हे डील कसं करता ह्या सगळ्या गोष्टीची?
कॉलेजात प्रत्येकाला सांगतो आपण काय नशिबात ते होणार आहे. आता आपल्या बैलाला बैल नाही सगळ्यांना माहितीच आहे.
हम्म.
आता कसं बैल पुरतो तो फक्त थोडं कधीतरी आमची गाडी लॉबी झाली आता, पण आता आम्ही गट्टन सेमी अंतरातच काढलेले आहे त्या गाडीने नेहमी.
हम्म. हम्म.
जवळजवळ एक वर्ष आलं बरोबर. आज ह्याच ह्याच दिवशी गाडी मागच्या वर्षी इथं पडली होती, त्यामुळे त्यांना एक शब्दा खातीर बैल दिलता, पुढच्या मैदानात आपण नक्की कमबॅक करू चांगला.
हम्म. बर, आता एक शेवटचा प्रश्न, हे सगळ्यांना महत्वाचा आहे. आता कसं बकासूरच नाही, लोक पराभूत होऊन जात असतात घरी, तर काय त्यांना काय सांगाल? कारण तुमच्याकडे आत्ता महाराष्ट्रातील टॉपचा बैल आहे, सगळ्यात लोकप्रिय बैल आहे, त्यांना काय सांगाल, पराभवाकडे कसं बघावं?
पराभव झाला तरी खचून जायचं नाही, पुढच्या मैदानात चांगला पायरा करून ज्याने आपला पराभव केला त्याची गाडी मारू,
हम्म. हम्म, हम्म.
तेव्हा तुम्ही आनंद व्यक्त करा. वेळ प्रत्येकाची येते.
हम्म. बरं, घरचे तुमची टीम वगैरे कसं असते? कारण फार कमी पराभव होतात ब बकासूरचे, पण काय चर्चा काय असते हो चालू? म्हणजे आता बरोबर जाता ट्रॅव्हलिंग, आता तुम्ही जाणार तिकडं मुळशीला, जवळ तीनशे तीनशे चारशे चारशे किलोमीटर ट्रॅव्हलिंग असतं, काय काय चर्चा चालू असते?
हम्म. चर्चा काय नाही आता तेच की पुढच्या मैदानात एखादा पायरा चांगला बघायचा. शोधत असतात प्रत्येक, आता पोरं आहे ना ते गटात प्रत्येक गट असं टेम्पो बघून बसतात, हा बैल किती पळतो तो बैल, मग बैलाच्या शोधात आहे आपण, बैलाला बैल पूर्ण असे स्टेज शोधात आहे आपण.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एखादा एखादा बैल आम्हाला पटला ना आम्ही स्वतः जाऊन त्यांच्या पायरा मागू, पण बैलाला बैल नाही, त्याच्यामुळं आपण एक त्यांना बी माहिती आहे आपला बैल काय कुठं आपली मान खाली घालून देत नाही.
हम्म.
हम्म.
पण आज आज पण मानगाने खाली नाही घातली, गाडी एक नंबरला उतरलेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळे हा पराभव मान्य आहे आपल्याला. थोडी गाडी लॉबी झाली <clears throat> आणि एखाद्या गरीबाला आज त्याचा चान्स आला गुलालाचा.
हम्म. बर, बकासुर पळणं मित्रांनो, बकासुर जादा पळणं किंवा बकासुर मैदानात असण्याचा फायदा काय होतो, बकासुरचे जर पराभव केला ना तर त्याची चर्चा होती आणि त्याला खूप मोठी किंमत येते.
चर्चा होईल.
असं खूप लो- बैलांबरोबर झालंय.
हो नाही, हारलं तरी माहिती त्याचे चाहते असे नाही एखाद्या बैलाचं काय, आता एखादा बैल हारला त्याचे चाहते कमी होतात, पण याचे चाहते कमी होत नाही, त्याचे अजून वाढतात.
हम्म.
आणि प्रत्येकाचं म्हणजे Instagramला ना यूट्यूबला ना पुढच्या मैदानात म्हणजे त्याचा इतिहास लय मोठा आहे.
हम्म.
त्याचा एक हारणे दोन हारणे त्याचा काही इतिहास हे जाणार नाही.
हम्म.
एक किती सव्वा वर्ष मोरे पण बोलले, सव्वाच वर्ष बैल पळतोय, पण सगळ्यांच्या मनावर अधिराज्य केलंय त्यांनी.
हा म्हणजे सगळ्यात, मी तर प्रस्तावनेत म्हणलं सगळ्यात लोकप्रिय आणि एका वर्षात जेवढं मिळवता येईल एका बैलाला तेवढं बकासूरनं सगळं मिळवलंय.
हम्म. हा मिळवलंय.
तर तुम्हाला जास्त मी त्रास देत नाही, बकासूरला बी त्रास देत नाही. कसं असतंय, एखादं ज्यावेळेस मैदान होतं नैराश्य येतं, पण नैराश्याचं प्रमाण कमी आहे कारण बकासूरचं विजेतेपद घेतलेलं आहे, त्याचं प्रमाण जादा आहे. तर वैभवजी नक्की कमबॅक करेल. अनेक लोकांच्या दुवा असतील बकासूरवर आहेत, तुमच्यावर आहेत. त्यांचं एक वाक्य मला आवडलं की पराभव सहन करायला शिकलं पाहिजे, पराभवातून नवीनच विजयाचा जन्म होत असतो. तर बकासूर लवकर कमबॅक करेल, कमबॅक करायची गरज नाही, तो कायम पळतच असतो. तर तुम्हाला पुन्हा आपण गुलालात घेऊया मुलाखत. धन्यवाद.
धन्यवाद.
गावचा माणूस आहे आणि बकासूरची चर्चा आत्तापर्यंत भरपूर मी ऐकलेली आहे, म्हणूनच मी खास बैल बघण्यासाठी म्हणून आलेलो आहे.
हम्म. पण पराभव झाला ना, मग कसं काय?
पराभव झाला तरी तो आज पराभव पराभव झाला, उद्या तो जिंकणारच आहे.
हम्म.
हारजीत ही प्रत्येक ठिकाणी होतच असते, प्रत्येकजण काही जितत असतो असा काही भाग नाही.
हम्म. हम्म. बर
हारजीत ही नेहमीचीच असते, पण आज जरी तो हरला असला तरी उद्या तो जिंकणारच आहे, त्याचा काय प्रश्नच नाही.
बर बर तुमचं प्रेम कमी नाही होणार.
प्रेम कमी नाही होणार.
हं.
आणि खास बैल बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
कुठलं गाव, कुठं आले?
थोरवेवाडी, पुसी पुसी सावळी शेजारी.
बर, तुम्ही सांगा. काय काय प्रेक्षक बोलत नाहीत, तुम्ही सांगा. बकासूरचा पराभव झाला तरी तुम्ही बघायला आलाय का हो, कारण काय?
बकासूरवर आम्ही प्रेम करतो, त्यामुळं खास बैल बघण्यासाठी आम्ही दोघं आलो.
हम्म.
मोबाईलवर तर त्याला बघतोच प्रत्येक शर्यत, पण आज बघण्यासाठी म्हटलं जावे, आपल्या जवळ आहे, आमचं गाव जवळ आहे इथं पुसावळी, म्हटलं खास बकासूर बघायसाठी.
हम्म. हा
आता बकासूर बघितला, आता फायनल बिनल नाही, घरी जाणार.
होय, पण पराभव झाला की.
काय शेवटी आहे का की मैदान आहे म्हटल्यावर पराभव होणार, जिंकणार ते ठरलेलं आहे.
हा
पण बैलावर भरपूर प्रेम लोकांचं, आणि खरं तो महादेवाचा नंदीचा अवतार आहे मला तरी वाटतं. भयान बैलावर प्रेम लोकांचं, त्या आम्ही नुसता बैल बघण्यासाठी आलो. मैदान काय मोबाईलवर बघू शकतो, इथं बघायची बी अवस्था नाही, असं आहे.
हम्म. मित्रांनो, हे ह्या प्रेमामुळे बकासूर मोठा बैल ठरत असतो आणि वेगळा ठरत असतो. तुम्हीच तुम्ही अजून काय काय प्रेक्षक जण ही होतात फॅन आहेत, या बोला.
बोल बोल बोल.
बकासूरचा पराभव झाला तरी अजून मैदानातच आहे, काय विषय?
आता काय सांगू?
हा.
बोल बोल बोल.
तसं बकासूरला बघायसाठी आम्ही वरचे वर येतच असतो.
हां.
तसं म्हणलं तर ती प्रदीप प्रदीप दादा हे सगळे ओळखीचेच आहे ते माझ्या.
हम्म.
वरचे वर येत असतो आणि त्यात बकासूर हरला तरी आज आज हरलाय, उद्या जिंकणार असेल, त्यात काही विषयच नाही तसं.
हम्म. हम्म. बर, तर बकासूरचे आपण बघतोय फॅन्स आहेत, पराभव झालं तरी बघा येतात लोक. का तुम्ही जरी पराभव झाला तरी का आला?
काही प्रॉब्लेम नाही आहे. पराभव झाला तरी कुणाची तरी जीत होणार, कुणाची तरी हार होणार. आज पुण्यावरून मी आलेलो आहे. खरं मी भोरला गेलेलो, पण भोरला मला कळलं की बकासूर आलेला नाही आहे. मग मी तिथून परत अ, या औंधच्या मैदानात आलो आणि इथंही अ, जो न ऐकणार का का पराभव मला आज बघा बघण्यात आला. पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. पण अ, एक सांगू शकतो मी तुम्हाला की अ, आम्ही जरी हरलो असलो तरी पण अ, एक सांगू शकतो तुम्हाला की तुम्हारी जीत से ज़्यादा हमारी हार के चर्चे होंगे. इतना तो हमने कमाया है, बाकी कुछ नहीं.